काय रे, रात्रीचं खेळतात बघ क्रिकेट,
ए, नाही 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 गेला. आबो बॉल, आबो बॉल.
दिवसा यांना वेळच नाही भेटत.
ए, टाकतो लवकर.
वेळच नाही भेटत वाटतं खेळायला.
बॉल
खेळायला भेटत नाही भेटत.
हे आता मी पण खेळणार.
नाही नाही.
हे चल, हे काय
ए, खेळ खेळ खेळ.
बॉल बॅट संपू दे.
बॅट संपून दे की बॅट संपून, मॅच संपून दे.
मॅच
बॅट कसली बॅट.
आयुष तुला व्हिडिओ पण नाही देणार.
मॅच संपू दे. आबा आदित्य.
आता मी तुम्हाला आता हगवतो तुम्हाला.
ए गेले गेल इकडे बॅट. ए
हे कुठं मारला?
इधर बॅट.
कुठं मारला बॉल? अरे इथं झाडात आला ना.
नाही नाही, बाहेर आला.
ए
इकडे गेला बघ बॉल. ए, इकडे गेला बघ. अरे आदित्य, टॉर्च दे. इकडे गेला.
जोरात बॉल मारू नका रे, कुठेतरी हरवतो बॉल.
जोरात टाकतोय तो बॉल.
बॉल इकडे खाली आला नाही.
बघ भूत बघ आमचं भूत,
आदित्य टॉर्च दे.
मी खेळायला गेलो तेवढ्या
दात कुसलेलं आहे सगळं भूता. ब्लॉक ब्लॉक
ब्लॉकची वांगी.
खरी टाकला. अरे गेला मागे तो बॉल.
दे दे. झाडा बिडात बघा आधी.
अरे हा मोबाईल तुझा काय रे? आहे बघ, लहान पोरांच्या तर हातात मोबाईल द्यायला लागले बघितलं.
आणि तू बघ, हा लहान असून ब्लॉग बनवत तू बघ.
आणि आम्ही हा मग माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला सांग.
मग दे, त्याचा चॅनल सबस्क्राईब कर.
सबस्क्राईब कर.
किती किती Manish Ghawali vlogs.
मी दे बॉल दे, मार खाशील. मी खेळवतो तुला. अरे का बघितलंस?
काय खुलाच काय रे?
तुला रे तू कुठे पण बॉल मारतो.
ए, हबो हबो गाण्या बिण्याने बघ.
बॉल इकडे आलाय.
कुठला दाखव ब्लॉग तुझे?
हातकंबा सिंगोस्टो.
ए 400 सबस्क्रायबर झालं बघ. मी ते एकच केलोय बघ.
मग झाले 400. धन्यवाद.
बघत नाही.
गाणे आमचं गुडशॉटचा बॉल आहे. <laughs> बॉलच दिसत नाही. लवबड आहे की पोपट आहेत ते? नाही तुला मुदातले बॉल आहेत. लवबड.
ए, या ये लवकर ये.
खड्डा बिड्डा सांगायचं ना मैदानात. चल
ए
ए नानू ये, ए आला रे बॉल.
खड्डा असतो मैदानात.
आयुष खेळ ना.
दादा काय तुम्ही
तुला कोण सांगितलं? दादागिरी करू नको.
अशी तऱ्हेने बॉल हरवला. ए, पहिले वाईट आहे रे दोन.
चल आत.
टाक टाक. अरे टाक.
हा व्हिडिओ कुठली करतो ब्लॉग दाखवले. आता आम्ही दिसतो काय तिकडे?
अरे एकालाच काय दाखव, बॉलरला पण दाखव.
मगाशी दाखवलं होतं.
टाक रे.
घे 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 घे. झाले ओव्हर.
राधिया.
चला बड्डे, चला बड्डे आहे भावाचा.
खवन खवन सोडू.
पावडं थापला नाही, भूतासारखं वाटलो तुझा.
रक्त काढायचं.
रक्त.
नाही उचलत आहे.
Birthday to you. Happy birthday dear Vedu. Happy birthday to you.